आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सर्व महिला वर्ग, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संग्राम भैयांना मानणारे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी संग्राम भैयांच्या विजयाचा गुलाल खेळण्यासाठी आलेले आहेत. आपण पाहत आहात की जशी प्रचाराची धुरा सर्व महिला भगिनींनी हातात घेतलेली होती, कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली होती, त्या पद्धतीने प्रचाराच्या दरम्यान आम्हाला अतिशय उदंड प्रतिसाद हा सर्वसामान्य लोकांमधनं मिळत होता. घरोघरी प्रचार ज्यावेळेस आम्ही करत होतो त्यावेळेस प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती, छोटा मुलगा, वयोवृद्ध व्यक्ती सुद्धा आमच्या डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद देत होते की तुमच्या संग्राम भैया निश्चितपणाने हे निवडून येणार आहेत. आणि प्रत्येक छोट्या मुलाच्या तोंडामध्ये एकच शब्द आम्हाला जाणवत होता की विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा. निश्चितपणाने संग्राम भैयांनी त्यांचं स्वतःचं जे ब्रीद वाक्य होतं ते निश्चितपणाने पूर्ण केलेलं आहे. परंतु यावेळी ज्यावेळेस मतदान आम्ही करत होतो, ज्यावेळेस प्रचाराची धुरा ज्यावेळेस आम्ही चालवलेली होती, त्यावेळेस निश्चितपणाने हा विश्वास होता की विजय हा संग्राम भैयांचाच होणार होता. आपल्या अहमदनगर शहराचं ग्रामदैवत विशाल गणपतीला देखील आम्ही साकडं घातलेलं होतं की आज आम्ही तुझ्या चरणी नारळ फोडतोय तर निश्चितपणाने विजयाचा गुलाल देखील आम्ही तुझ्याच चरणी येऊन खेळणार आहोत. आज या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आपण आनंद पाहत आहात. निश्चितपणाने भैयांचा विजय हा पहिल्याच दिवशी झालेला होता, परंतु संग्राम भैयांनी सांगितलेलं होतं की कुठलाही विजय हा मिळवायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कष्ट करावं लागतात आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी रक्ताचं पाणी करत संग्राम भैयांसाठी प्रचार केला आणि निश्चितपणाने आज विजय आपण पाहत आहात. विश्वास जुना.